शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती सविस्तर पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या लाल किंवा पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. लाडकी बहीण योजनेसाठी मंत्रिमंडळ बैठकीत 6 बदल, लाभार्थ्यांची यादी लवकरच जाहीर होणार. ऑगस्टमध्ये 2 महिन्याचा हप्ता, लाभार्थी महिलांची यादी लवकरच जाहीर होणार असून 15 ते 19 ऑगस्ट दरम्यान महिला भगिनींना योजनेचा थेट लाभ म्हणून 2 महिन्याची रक्कम 3000 रुपये महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी आली सर्वात आनंदाची बातमी. नमोचा चौथा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. शेतकरी मित्रांनो, आलेल्या माहितीनुसार नमोचा चौथा हप्ता जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात नमोच्या चौथ्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. अतिवृष्टी अनुदान, पीक विम्याची मदत मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना eKYC करणे आवश्यक. 2 वर्षातील विविध नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकाच्या नुकसानीची मदत मिळवण्यासाठी तसेच अनुदान पीक विम्याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना KYC करून घेणे अनिवार्य आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तत्काळ eKYC करून घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. महिनाभरातील वाढीनंतर तूर दर आले दबावात. किमान 9000 ते कमाल 11,705 रुपये तुरीला दर.